आमचा रोमियो आणि आमच्या रोमियोचा आहे आज वाढदिवस. आमचा रोमियो झालाय आता 13 वर्षाचा आणि तो बघा शिंकतोय आणि तेच चाटतोय. रोमियो, वेडा झाला का तू? वेडा झाला?
काय बोलतोय?
वेडा झाला तू? नाही. आणि आमचा रोमियो खूप हुशार आहे आणि अख्ख्या लोढामध्ये हा एकटा फिरतो बरं का. कुठलाही डॉगी त्याला काहीही करत नाही. खूप वर्चस्व आहे त्याचं. आणि हा आहे रोमियोचा केक. हे आहेत रोमियोचे पप्पा, ही आहे रोमियोची मम्मी, ही आहे रोमियोची दीदी आणि हा आहे रोमियोचा जिजू, ही रोमियोची आंटी आणि मी आहे रोमियोची आंटी. सॉरी, एका बेबीला मी ना आंटी म्हणलं, ती आंटी नाही आहे, ती दीदी आहे. दाखवू तुम्हाला, ही बघा, ही आंटी नाही आहे बरं का, ही आहे दीदी.
ह्याला असाच बरोबर.
करेक्शन केलेलं बरं असतं, नाही तर तुम्हीच लोक मला नावं ठेवला, अरे ही स्वतः आंटी आणि दुसऱ्यांना काय आंटी बोलते.
कशाला?
मी आंटी नाही आहे हा, आधीच सांगून ठेव.
तू केक खाय.
पारंपरिक पद्धतीने आपल्या रोमियोची मम्मी औक्षण करत आहे. खूप लाडाचा आहे बरं का आमचा रोमियो. हा फॅन बंद झालेला आहे.
थांब, लावून घे.
रोमियो, नो मस्ती.
थांब थांब, तसं वळू नको.
थांबा थांबा, प्लेट घ्या, प्लेट घ्या. हा.
आणखी?
हे बघ, हे बघ.
रोमियो.
पेढा भर, पेढा ठेव त्याच्यात.
आणि रोमियोला गोड खूप आवडतं ना, म्हणून त्याच्या आवडीचे पेढे. जास्त देत नाही आम्ही गोड त्याला, पण वाढदिवस आहे ना म्हणून दिलेले. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Cake, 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 cake. Romeo, cake कोण कापणार? मी कापू की तू कापू की पप्पा कापता की दीदी कापते?
ये. तो
बरं, केक काय रोमियोच्या ह्याचा नाही आणलेला आहे बरं का, हा केक आम्ही खाणार आहोत.
रोमियो, ते बघ, रोमियो, ते बघ, बघ, काय, बघ, काय, बघ, काय, बघ, काय, cake, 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 cake.
रोमियोच्या नावाचा. Romeo घे.
Happy birthday.
<laughs> रोमियोला आम्ही उल्लू बनवलं. उल्लू म्हणजे त्याचा आवडता पेढा दिलेला आहे, केक नाही दिला त्याला. <laughs> तसं पण त्याला केक नाही आवडत. ते बघा, जबरदस्ती थोडंसं घातलेलं आहे. आ आ आ, बस बस बस.
झालं.